महालयश्राद्ध(म्हाळ). आज आपण एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत, महालयश्राद्ध, ज्याला कोकणात व महाराष्ट्रातील अनेक भागात म्हाळ म्हणतात. भाद्रपद शुक्ल पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंतचा पंधरा दिवसांचा कालावधी म्हणजे पितृपक्ष. हा काळ म्हणजे आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा, त्यांच्या ऋणाची आठवण ठेवण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ. या पंधरा दिवसात रोज विविध पुण्यतिथीनुसार श्राद्ध केले जाते. पण या संपूर्ण काळाचा शिखरबिंदू म्हणजे शेवटचा दिवस, महालय अमावस्या. याच दिवशी म्हाळ साजरा केला जातो. पितृपक्षाचे महत्त्व. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सांगितले आहे की प्रत्येक माणसावर तीन ऋण असतात: देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण. देवऋणाची पूर्तता पूजा अर्चा करून होते, ऋषीऋणाची पूर्तता ज्ञानप्रसाराने होते आणि पितृऋणाची पूर्तता हे श्राद्ध आणि तर्पणाने होते. पितरांशिवाय आपलं अस्तित्वच नाही, म्हणून त्यांना आठवणं, त्यांच्यासाठी प्रार्थना करणं हे आपलं कर्तव्य आहे. पितृपक्षात केलेले तर्पण आणि पिंडदान यामुळे पितरांना तृप्ती मिळते आणि त्यांच्या आशीर्वादाने वंशात सुखसमृद्धी नांदते असं मानलं जातं. महालयश्राद्ध म्हणजे काय? महालयश्राद्ध हा पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी केवळ आपल्या कुटुंबातील पुण्यतिथी असलेल्या पूर्वजांसाठीच नव्हे तर सर्वच पितरांसाठी अर्पण केलं जातं. हा दिवस म्हणजे सर्व पितरांची सामूहिक पूजा. धर्मशास्त्रानुसार महालय अमावस्येला पितर पृथ्वीवर उतरतात आणि आपल्या वंशजांच्या अर्पणाने तृप्त होऊन त्यांना आशीर्वाद देतात. म्हणूनच या दिवशी केलेल्या तर्पण पिंडदानाला विशेष महत्त्व आहे. याचे मुख्य विधी. या दिवशी केले जाणारे प्रमुख विधी असे आहेत. तर्पण. पाण्यात काळे तीळ, जव आणि कुश यांचा संयोग करून मंत्रोच्चारासह अर्पण केलं जातं. हे तर्पण म्हणजे पितरांची आध्यात्मिक तहान भागवणं. पिंडदान. तांदळाचे गोळे, तूप, मध आणि फळे यांचा संयोग करून पिंड तयार केला जातो आणि ब्राह्मणांच्या हस्ते पितरांना अर्पण केला जातो. याचा अर्थ आपण आपल्या पूर्वजांना अन्न देतो, त्यांना शक्ती मिळते, ते समाधानी होतात. श्राद्ध समारंभ. विशिष्ट पूर्वजांच्या नावाने मंत्रपठण, प्रार्थना व ब्राह्मण भोजन केले जाते. अनेक लोक हा विधी आपल्या घरी करतात, तर काही जण नाशिक, त्र्यंबकेश्वर, गंगाघाट किंवा पवित्र नद्यांच्या तीरावर जातात. महालय अर्पण. या दिवशी सर्व पितरांसाठी एकत्रित अर्पण केलं जातं. धर्मशास्त्र म्हणतं, अमावस्येला सर्व पितर एकत्र येतात, त्यामुळे महालय श्राद्धाचं फल अनंतगुणित होतं.
महाराष्ट्रातील सांस्कृतिक पद्धती. महाराष्ट्रात विशेषतः कोकणात पितृपक्ष आणि महालय श्राद्ध अत्यंत श्रद्धेने पाळलं जातं. या काळात लोक सण समारंभ टाळतात, घरात साधं जेवण करतात आणि पितरांच्या स्मरणाला प्राधान्य देतात. कुटुंब वडिलोपार्जित घरी, देवळात किंवा घाटावर एकत्र जमतात. नाशिकच्या गोदावरी तीरावर, त्र्यंबकेश्वरात आणि पुण्याच्या मुठा नदी किनारी हजारो लोक श्राद्ध करतात. हा सोहळा केवळ विधीपुरताच मर्यादित राहत नाही, तर तो कौटुंबिक बंध अधिक दृढ करण्याचा प्रसंग ठरतो. नवरात्रीशी नातं. महालय अमावस्येनंतर लगेच नवरात्री सुरू होते. याचा अर्थ असा की पितृऋणाची पूर्तता करून आपण देवीचं स्वागत करतो. पितरांना तृप्त केल्याशिवाय आपण उत्सवाचा आनंद घेऊ शकत नाही. हीच आपल्या परंपरेची सुंदर शिकवण आहे. महालय म्हणजे पितरांच्या आशीर्वादाने नवरात्र उत्सवाला सुरुवात होणं. महालय श्राद्ध म्हणजे आपल्या पूर्वजांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आहे. या दिवशी केलेलं तर्पण, पिंडदान आणि प्रार्थना ही केवळ धार्मिक कर्तव्य नसून ती कौटुंबिक ऐक्य, परंपरेचा आदर आणि आत्मिक समाधान देणारी आहेत. पितरांचं स्मरण केलं की त्यांचे आशीर्वाद आपोआप लाभतात. त्यामुळे म्हाळ हा केवळ विधी नाही, तर एक भावनिक पूल आहे, भूतकाळातील आपल्या मुळांशी आणि भविष्याच्या आपल्या पिढ्यांशी जोडणारा. आज आपण या कथांमधून समजलो की महालय श्राद्ध का महत्त्वाचं आहे आणि ते कसं आपल्या जीवनाला आध्यात्मिक आधार देतं. चला, आपण सर्वजण मनोभावे पितरांना वंदन करू आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्याला मंगलमय बनवूया.